मंत्री या ठिकाणी राहतोय. मला वाटतं की आपण सर्वजण भाग्यवान आहे, पण हे सगळं तुमच्या बळावर चाललेलं आहे. कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर आम्ही मोठे आहोत. मी परवा सांगितलं, कार्यकर्ते नसेल तर आमचं काय? तुम्ही मेहनत करताय, रात्रंदिवस पळताय. अनेक कार्यकर्ते असे आहेत की त्यांना कुठली पदं नाही आहेत, काही नाही त्यांना. मी बघतोय की 40 वर्ष झाले माझ्याकडे सुद्धा, जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक कार्यकर्ते असे आहेत. आता त्यांचं वय 70 झालं, कोणाचं 75 झालं, कोणाचं 80 झालं, 85 झालं, पण इलेक्शन आलं, निवडणूक आली की पुन्हा ते झेंडे घेऊन पळत आहेत, सगळ्यात पुढे ते जात आहेत. भारत माता की जय, भारतीय जनता पक्षाचा विजय असो, मोदीजी तुम आगे बढो, देवेंद्रजी आगे बढो, या सतत घोषणा देत आहेत. पण स्वतःसाठी काही मागत नाही. स्वतःला त्यांना अपेक्षाही नाही की आम्ही इतके वर्ष काम केलं, 40-50 वर्ष मी काम करतोय, आमचं काय, असंही कोणाला वाटत नाही. पण आमचा देश पुढे गेला पाहिजे, आमचा पक्ष पुढे गेला पाहिजे. पक्ष पुढे जाईल, आमचे मोदीसारखे नेतृत्व आपल्याला मिळेल, देवेंद्रजीसारखे नेते आपल्याला मिळतील, त्यावेळेलाच आपण पुढे जाऊ या भावनेने सगळे काम करतायत आणि रात्रंदिवस काम करतायत. आणि म्हणून तुमच्या भरोशावर आमच्यासारखे छोटे छोटे कार्यकर्ते आता 40-40 वर्ष झाले पदावर आहोत, खुर्चीवर आहोत, हे सगळं तुमच्यामुळे होत आहे. आणि म्हणून याही वेळेला आपल्याला पुन्हा आपली नवीन टीम तयार करायची आहे. यातून आता एवढे 20 जण 22 जण निवडून येतील, किती आपल्याकडे 24 20 जण आहेत. आपण नवीन आपली टीम तयार होते, अनेकांना संधी मिळते. यांच्या झालं की पंचायत समिती झेडपी येईल, महापालिका येईल. आता कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. मी परवा सांगितलं की आमच्या निवडणुका झाल्या, आमदारकी झाली, खासदारकी झाली, आम्ही खूप स्पष्ट बहुमताने निवडून आलो, आम्ही मंत्री झालो, संत्री झालो, सगळं झालं. पण आता निवडणुका तुमच्या आहेत. अनेक लोकांना तुमच्यामधून काम करणाऱ्या संधी मिळालेली आहे आणि म्हणून तर तुम्हाला मोठं व्हायचं आहे. पुढे भविष्य काळामध्ये जे तरुण सगळे या ठिकाणी नेतृत्व येणार आहे त्यांनाच याची सगळी संधी मिळणार. अमोल सारख्या तरुण कार्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी संधी दिली, तो आता आमदार झालेला आहे. पण तुमच्या हातामध्ये सगळी बागडोर या गावाची आहे, या जिल्ह्याची आहे, राज्याची आहे, देशाची आहे. आणि म्हणून आपल्याला आता गतीने पुढे जायचं आहे, प्रामाणिकपणे आपलं काम करायचं आहे. अनेक गोष्टी सांगतील गावाच्या विकासाच्या, मी ते आता सांगणार नाही. पाण्यापासून याच्यापासून सगळ्याच गोष्टी या ठिकाणी आहेत, त्या सगळ्या देण्याचा आपण संकल्प या ठिकाणी केलेला आहे. सगळ्यांना सांगा की आम्ही तुम्हाला तुम्ही म्हणाल ते त्या ठिकाणी करू. ज्या प्राथमिक आपल्या गरजा आहेत त्या सगळ्या आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू. फक्त एकदा भाजपला निवडून द्या. हे होत असताना मी पुन्हा सांगेल की कोणाच्याही दादागिरीला घाबरू नका. कसं काय माझ्याकडे कंप्लेंट कशी काय करू शकता की हा दम भरतोय, तो दादागिरी करतोय म्हणून? आणि मला हसायला आलं की मी काय ऐकतोय तुमच्याकडून. अमोल, आपल्यावर लोक दादागिरी करता म्हणजे केवढा मोठा जोक आहे. तुम्हाला नाही वाटत असं? हा जोकच आहे ना, लोक आपल्यावर दादागिरी करताय, आपल्या लोकांना दम भरताय. म्हणजे स्वप्नासारखं वाटतंय मला इथे बसल्यावर. असं कुठेच होत नाही. मी म्हणणार नाही की आपणच दम भरा कोणाला म्हणून, आपण आपलं आपलं काम व्यवस्थित करा, पण कुणी अंगावर आला तर फक्त माझ्याबद्दल फोन करा, मग तो आहे आणि मी आहे. मग तो गरीब तो कधी दादागिरीची भाषा करणार नाही, तो दादागिरीचा ना पण म्हणणार नाही कधी आयुष्यभर. हा, असं नाही चालणार. लोकशाही आहे, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करू. पण कोणी जर अंगावर आलं तर मात्र मग त्याला आम्ही त्याची हायवे करणार नाही. हे सगळ्यांनी तर दादागिरी करण्याचं लक्षात ठेवावं. आम्हाला प्रेमाने निवडणुका लढायच्या आहेत, प्रेमाने जिंकायच्या आहे, कुठे आपसात वादविवाद करायचा नाहीये. आपण तुम्ही तुमचं काम करा, तुम्हाला ज्यांची मतं लागते त्यांची मागा ना, तुम्हाला काय करायचं असेल गुप्तता करा, पण दादागिरी अजिबात खपवून घेतली जाणार नाही. मी पुन्हा सांगतो, आपण या संदेश द्या की आता याच्या पुढे हे चालणार नाही, एक शब्द सुद्धा आम्ही ऐकणार नाही. कोणी कोणाला काही बोललं तर फक्त मला फोन करा, फोन करा. पाया खालची बाजू त्यांचे घसरलेले आहे, त्यांना समोर सगळं चित्र स्पष्ट दिसत आहे, त्यामुळे आपण काळजी करू नका. नुसतं फैजपूरच नाही, सावदा आपल्या बाजूला आहे, यावल आपल्या बाजूला आहे, रावेर आपल्या बाजूला आहे, आपापल्या भागामध्ये जे आपल्या परिचित आहेत, नातेवाईक आहेत, संबंधित आहेत, मित्रपरिवारातले आहेत, त्यांना सगळ्यांना फोन करा, त्यांना कामाला लावा.